जय शिवराय मित्रांनो, नागपूरच्या गणेशपेठ परिसरात आम्ही यावेळेला प्रतापगड किल्ल्याची प्रतिकृती सादर केलेली आहे. आम्ही गेल्या 4 वर्षापासून हे काम करतो आहे आणि आम्ही एक प्रयत्न करत असतो की शिवरायांच्या गडकिल्ल्यांची प्रतिकृती आम्ही हुबेहूब साकार करू. हा जो आपण रस्ता जाताना बघतो आहे हा महादरवाजाकडे जात आहे. या पायऱ्या 95 पायऱ्या चढलं की महादरवाजाला आपल्याला बघायला मिळतो. महादरवाजा हा गोमुखी पद्धतीचा आहे. गोमुखी पद्धतीचा म्हणजे सरळ बघितलं की दरवाजाचं आपल्याला दिसत नाही आणि पूर्ण पलटल्याच्या नंतरच दरवाजा दिसते. महादरवाजातून आपण आत शिरताच आपण अफजल माचीवर येतो. त्याच्या डाव्या बाजूला जातं दिसते आणि समोर बघितलं की हा ध्वजबुरुज किंवा अफजल बुरुज याला म्हणतात. याच बुरुजाच्या खाली महाराजांनी अफजल खानाचा वध इथे केला होता. इकडे जातं आहे. जातं जे आहे ते तटबंदीमध्ये वापरण्यात येणाऱ्या गूळ, चुना आणि विशिष्ट प्रकारच्या डाळी याच्यामध्ये बारीक करत होते आणि तटबंदीचं बांधकाम करत होते. हा जो दरवाजा आहे हा पडका दरवाजा आहे. याच्या बाजूने जाणारा दोन रस्ता येतात. एक रस्ता भवानी मंदिराकडे जातो. भवानी मंदिर जे आहे हे जे तुळजा भवानीचं मंदिर आहे जे महाराजांनी प्राणप्रतिष्ठा केली होती. भवानी मंदिराच्या डाव्या बाजूला गेलं की भवानी कड्याकडे आपण येतो. भवानी कडाच्या तिथे एक तलाव आहे. तलावाचा वापर असा की तलावाला खोदायचं आणि त्याच्यातून काळे दगड काढून तटबंदी वगैरे बांधायची. तटबंदीच्या तिथे जे होल दिसतात त्याला चरिया असं म्हणतात. त्याच्यातून बंदूक घालून गोळे चालवायला किंवा गरम तेल आणि गरम पाणी गनिमाच्या अंगावर फेकायला वापरतात. मंदिराच्या परिसरात दीपमाळसुद्धा आहे. हा वरतून एक एरियल व्ह्यू घेतलेला अफजल बुरुजाचा आणि अफजल माचीचा हा देखावा आपण इथे बघतो आहे. दोन रस्ते जातात, एक भवानी मंदिराकडे आणि एक बालेकिल्ल्याकडे. बालेकिल्ल्याकडे जाताना उजव्या बाजूला एक तलाव दिसतो. तलावाचा एक सेम वापर आहे आणि त्याच्या बाजूला सूर्यबुरुज आहे. बालेकिल्ल्याकडे जाताना हनुमानाचं मंदिर दिसते. हनुमानाची मूर्ती त्यातली जुनी आहे आणि मंदिराचं बांधकाम आहे ते नवीन आहे. बालेकिल्ल्याचा जो प्रवेशद्वार आहे तो सुद्धा गोमुखी पद्धतीचा आहे. बालेकिल्ल्यातून आतमध्ये जाताच आपल्याला केदारेश्वराचं मंदिर दिसते. महाराज भवानीचं मंदिर याच पोझिशनला बांधणार होते, पण तिथे स्वयंभू शिवलिंग मिळाल्यामुळे महाराजांनी भवानीचं मंदिर पडकोटावर आणि म्हणजे खाली बांधण्याचं ठरवलं. केदारेश्वराच्या मागच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ पुतळा आहे. त्या ठिकाणी आधी राजवाडा होता.
बालेकिल्ल्याच्या बाजूला असलेली जी तटबंदी आहे तिथून समोर गेलो की एक रेडका बुरुज आहे. तो तिहेरी तटबंदीचा आहे. तिहेरी बुरुज त्याला आपण म्हणू शकतो. म्हणजे एक बुरुज पडला तर दुसरा आणि दुसरा पडला तर तिसरा, म्हणजे असं किल्ल्याला आपल्या तिहेरी प्रोटेक्शन किंवा तिहेरी संरक्षण त्यासाठी बांधलेला हा बुरुज आहे. त्याच्यानंतर हा किल्ल्याच्या मागील बाजूला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या मागच्या बाजूला दोन तलाव आहे. त्या तलावांचे सुद्धा तेच वापर आहे की तलाव खोदायचा, त्याच्यातून काळे दगड काढायचे आणि तटबंदीचं बांधकाम करायचं. किल्ल्याचा एक दुसरा बुरुज म्हणजे यशवंत बुरुज. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला मागच्या बाजूला गुप्त दरवाजा आहे. म्हणजे काही अशी आपत्कालीन परिस्थिती येताना त्या गुप्त दरवाजातून निघून सुरक्षितपणे गडाच्या खाली उतरायचं. त्यानंतर समोरच्या बाजूला परत एक गुप्त दरवाजा आहे, वापर हा सारखा आहे. त्यानंतर केदारेश्वराच्या बाजूला जो बुरुज आहे त्याचं नाव केदारेश्वर बुरुज आहे. हे जे आपण बघतो आहे हा अफजल खानाचा डेरा, म्हणजे पार्वतीपूरच्या जंगलात जिथे अफजल खान थांबला होता तो त्याचा डेरा आहे. हे जे आपण बघतो आहे हे खानाचं सैन्य आहे, हे त्याचे हशम आहेत. हशम म्हणजे जे अरबी त्याचे जे ऑफिसर्स किंवा जे अरबी सैनिक आहेत ते. हे खानाचं संपूर्ण सैन्य आहे. खानाचं घोडदळ, खानाचं पायदळ, खानाच्या सोबत आलेले ज्या तोफा आहे, हत्ती आहे ते. हे आपण जे निळं आपण बघतो आहे हे आहे कुमठ्याचा ओढा. त्यानंतर फायनली जिथे महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता तो हा शामियाना आहे. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनखाच्या साहाय्याने अफजल खानाचा वध केला होता आणि आम्ही बनवलेल्या प्रतापगडाचा.